Ratnagiri सिंधुदुर्गात महायुतीचा उमेदवार कोण ही चर्चा आधी रंगली. आता ती जागा भाजप लढवणार की एकनाथ शिंदे तिथे शिवसेनेचा उमेदवार देणार अशी चर्चा रंगली आहे. त्यातच राज्यसभा सदस्य असलेल्या नारायण राणेंना पुन्हा राज्यसभेवर पाठवलं गेलं नाही आणि चर्चा सुरू झाली की narayan rane हेच लोकसभेचे उमेदवार असू शकतील. दुसरीकडे ratnagiri sindhudurg मतदारसंघ हा शिवसेना गेली अनेक वर्ष लढवत आहे. सध्या दोन आमदार त्यांचे या मतदारसंघात आहेत, त्यामुळे त्यांनीही यावर दावा केला आहे. त्यातच आता नारायण राणेंनी एक ट्विट केलंय. लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षाचे बरेच नेते ratnagiri sindhudurg लोकसभेच्या जागेसंबंधी आपला हक्क दाखवित आहेत. ratnagiri sindhudurg लोकसभेची जागा ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार असं नारायण राणेंनी म्हटलंय. त्यामुळे एक प्रकारे राणेंनी स्वतःसाठी या जागेवर दावा केला तर नाही ना अशी चर्चा रंगली आहे. यावरच त्यांचे कट्टर विरोधक शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी थेट राणेंना चॅलेंज दिलंय. पाहते काय म्हणाले.
खरं तर या दाव्यामुळे नारायण राणेंची ratnagiri sindhudurg जिल्ह्यातील अवस्था किंवा भाजपमधील त्यांची अवस्था आज स्पष्ट झालेली आहे. याआधी narayan rane काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये होते, त्यावेळी उमेदवारी जाहीर करत होते, परंतु आज त्यांना उदय सामंतांचे बंधू किरण सामंत यांच्यासारख्या जे आज कुठलेही लोकप्रतिनिधी आहेत त्यांची उमेदवारी जाहीर उमेदवारीची मागणी झाल्यानंतर त्यांना स्वतःचा उमेदवारीचा दावा ठोकावा लागतो. यातनं रा नारायण राणेंची राजकीय अधोगती किती दिशेला गेली आहे आणि सद्यस्थितीत ratnagiri sindhudurg जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटाच्या विरोधात त्यांच्याकडे उमेदवार राहायला तयार नाही आहेत, ही वस्तुस्थिती आज लोकांपुढे स्पष्ट झालेली आहे. खरं तर आज narayan rane केंद्रीय मंत्री आहेत, त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली नाही आहे आणि पुन्हा ते दावा ठोकतायत की या ठिकाणी मला उमेदवारी मिळेल किंवा भाजपचा उमेदवार पाहिजे. ते खरं तर हे सांगू शकत नाहीत की मी त्या ठिकाणी इच्छुक आहे, मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे आणि त्यामुळे भाजपमधील त्यांची अवस्था किंवा भाजप आपल्याकडे आलेल्या लोकांना कशा पद्धतीने वागणूक देतो हे या निमित्ताने स्पष्ट झालं. नारायण राणेंची हिंमत असेल तर त्यांनी त्या ठिकाणी भाजपचाच उमेदवार या ठिकाणी लढवावा. आम्हाला भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात आमचे उमेदवार विनायक राऊत यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं त्यांना दाखवायचं आहे आणि त्यामुळे राणेंनी आणि भाजपने आपली जी काही ताकद असेल ती दाखवावी आणि आपले उमेदवारी भाजपचीच उमेदवारी या ठिकाणी घ्यावी.
तर यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि narayan rane यांच्यात वाद पेटणार असं दिसतंय. त्यातच शिंदेचे मंत्री उदय सामंत यांनीही या जागेवर दावा केलाय.
शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, याच्यामध्ये जागांचं जे विभाजन आहे किंवा जागांच्या चर्चा ज्या आहेत हे तीन नेते मिळून करतील, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा. आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे की ratnagiri sindhudurg जागा ही शिवसेनेनं लढलेली आहे आणि म्हणून त्याच्यावर शिवसेनेचा दावा आहे. परंतु प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
शिवसेनेवर दावा नक्कीच आम्ही केलेला आहे आणि याच्यानंतर आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यावर माझ्या दृष्टीनं शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
तर आता sindhudurg ratnagiri लोकसभेच्या जागेवरून चांगलंच राजकारण पेटलंय. राणे हे स्वतः तिथून निवडणूक लढवण्यासाठी आग्रही असतील तर भाजप ती जागा आपल्याकडे घेते का, की उदय सामंत हे आपले बंधू किरण सामंत यांच्यासाठी ही जागा आपल्याकडे घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या जागेवरून जे राजकारण रंगलंय याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.